लोटे M I D C मध्ये उघड्यावर राख टाकण्यात आली आहे. कंपनीवर तात्काळ कारवाई करा, अन्यथा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण कार्यालयात आंदोलन करू, असा इशारा मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष संजय आखाडे यांनी दिलाय. पाहूया काय म्हणतात संजय आखाडे.
नमस्कार, मी लोटेमध्ये आहे, खेड तालुक्यामध्ये. आणि लोट्यामध्ये वारंवार पाऊस चालू झाला किंवा पाऊस जरी नसेल चालू झाला तर हे प्रदूषण होतच असतं. त्याचंच एक उत्तम उदाहरण म्हणून लोट्यामधील त्या तलारीवाडीच्या समोरच्या साईडला म्हणजे रोड, मेन रोडच्या समोरच बाजूला एक प्लॉट आहे छोटासा आणि तो प्लॉट आहे योजना कंपनीवाल्याचा प्लॉट आहे आणि त्या प्लॉटवरती जी राख येते आपली जी एक म्हणजे विषारी कंपनीची जी राख असते ती राख इथं उघड्यावर नेऊन टाकलेली आहे. त्याचा सॅम्पल पण घेतलाय आणि त्याच्यामध्ये त्या ती राख जी आहे इथं दिवसा ढवळ्या ओपन प्लॉटवरती ही टाकलेली जाते आणि ह्याच राखेचा आता पाऊस चालू असल्यामुळे ही राखे पाऊस पडतो आणि ह्या राखेचं जे पाणी आहे ते निसरून नाल्या मार्फत नदीला मिळालं जातं आणि मग प्रत्येक वेळी लोटे एम I D C वरती काही ना काही हे असे प्रसंग होत असतात. आत्ताच या पावसाळी अधिवेशनामध्ये शेखर निकम साहेबांनी हा जो रासायनिक केमिकल आहे त्याचा प्रश्न उद्भवला होता, काढला होता आणि त्याच्यावरती आदरणीय पर्यावरण मंत्री आदरणीय पंकजाताईंनी सांगितलं होतं की अशा कंपनींवरती कारवाई, कठोर कारवाई ही होईल. आता देखील हे असं उघड्यावरती केमिकल रासायनिक जी काय कोटिंग पावडर असते ती इथं टाकलेली आहे. माझी देखील मागणी आहे की महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने ह्याच्या ह्या कंपनीवरती तात्काळ कारवाई करावी. हा प्लॉट कुणाचा आहे, हे कुठून कसं काय टाकलं गेलं, इथं गुरं देखील फिरत असतात, हे उद्या जर बळी जर गेले तर मला सर्वस्वी जबाबदार ही कंपनी असेल. ज्या कुठल्या कंपनीने हे टाकलं असेल, आता हा प्लॉट तर योजना कंपनीचा आहे, मला वाटतंय ज्याचा प्लॉट असेल त्यांनीच टाकला असेल, कदाचित ह्याच कंपनीने टाकला असेल. ह्या कंपनीवर तात्काळ कडक कारवाई झाली पाहिजे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना येत्या पंधरा दिवसा नंतर जर कारवाई झाली नाही तर महाराष्ट्र नियंत्रण मंडळ chiplun याच्या समोर आंदोलन करेल याची दक्षता घ्यावी.
मुंबई गोवा हायवे भरणे बीच संदर्भात मनसेचे उपजिल्हाध्यक्ष संजय आखाडे यांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर हायवे प्रशासनाला जाग आली. हायवे प्रशासनानं गणपतीपूर्वी हे अपूर्ण काम जर पूर्ण केलं नाही तर मनसे स्टाईलनं आंदोलन करू असा इशारा आता पुन्हा संजय आखाडे यांनी दिलाय.
नमस्कार, जवळपास पंधरा ते वीस दिवसापूर्वी मी इथे लाईव्ह केला होता. लाईव्ह या कारणासाठी केला होता की एक महिन्यापूर्वी इथे एक अपघात झाला होता आणि सहा बळी गेले होते. त्याच्यानंतर एक पंधरा दिवस जरी झाले होते बळी जाऊन आणि याची दखल घेतली नव्हती. त्याच्यामुळं एक मी लाईव्ह केला होता आणि प्रशासनाला इशारा दिला होता की पंधरा दिवसाच्या आतमध्ये जर हे काम पूर्ण नाही केलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आंदोलन करेल म्हणून. पंधरा दिवसाचा याची दखल घेऊन या प्रशासनाने ही आता पूर्ण वॉल एक पूर्ण बांधलेली आहे सेफ्टीसाठी. जवळपास हा ब्रिज होऊन जवळपास एक पाच वर्ष झाली आणि पाच वर्षानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आम्ही इशारा दिल्यानंतर ही वॉल पूर्ण उभी केली. प्रशासनाला उशिरा सुचलेलं हे शानपण आहे आणि हे शानपण सुचलं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने इशारा दिल्यानंतर त्वरित ही वॉल झाली, याचं आम्हाला समाधान आहे. आता देखील ह्या हायवेवरती असे मुंबई गोवा हायवेवरती खेड म्हणजे कशेडीपासून ते अगदी परशुराम घाटापर्यंत कित्येक अपूर्ण काम आहे. गणपतीच्या आतमध्ये ही सर्व कामं पूर्ण करा, अन्यथा पुन्हा एकदा आम्ही प्रशासनाला कार्यालयाच्या बाहेर पडून देणार नाही, हा सडक इशारा आम्ही देत आहे.
शिवसेना नेते, महाराष्ट्राचे माजी पर्यावरण मंत्री, विरोधी पक्षनेते आदरणीय रामदासभाई कदम आणि शिवसेनेचे रत्नागिरी उत्तर जिल्हाध्यक्ष आदरणीय शशिकांत चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त खेड तालुका शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, युवती सेना आणि J C I Khed, Lions City of Khed, Bai Ratanbai Gharda hospital, Yogita dental college Khed, Infigo eye centre Khed, Yash multi speciality hospital यांच्या संयुक्त विद्यमाने महाआरोग्य शिबिराचं आयोजन आषाढी एकादशीचं औचित्य साधून खेड वारकरी संप्रदाय मठ भरणे येथे रविवार दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता कुणबी समाज उन्नती संघ खेडचे माजी अध्यक्ष अमितजी कदम यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आला आहे. या शिबिरात नागरिकांचे रक्तदाब, मधुमेह, सर्दी, ताप, खोकला, पॅरालिसिस आदी रोगांवर उपचार आणि मोफत औषध वाटप करण्यात येणार आहे. तसेच नागरिकांचे डोळे तपासणी, चष्मा वाटप, दंत तपासणी आणि उपचार, अस्थिरोग तज्ज्ञांकडून तपासणी आणि उपचार करण्यात येणार आहेत. यावेळी आलेल्या नागरिकांना फराळ वाटप करण्यात येईल. याचबरोबर आरोग्यविषयी असणाऱ्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांकडून मार्गदर्शन करण्यात येणार आहे. या महाआरोग्य शिबिराचा वारकरी आणि सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन खेड तालुका शिवसेनेकडून करण्यात येत आहे.
दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस शुक्रवारी खेड पोलीस स्टेशनचे नवनिर्वाचित पोलीस निरीक्षक श्री आहिरे साहेब यांना पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शिवसेना उपनेते आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम, रत्नागिरी जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती चंद्रकांत उर्फ अण्णा कदम, तालुका प्रमुख सचिन धाडवे, उद्योजक संग्राम कदम, खेड नगर परिषद माजी नगरसेवक अंकुश विचारे, भरणे ग्रामपंचायत सदस्य संतोष नलावडे, विनायक खानविलकर, सलील शेठ जागुष्टे, महेंद्र दिवाळे, संदीप सावंत, मधुकर मोहिते, स्वप्नील पाटील तसेच कार्यकर्ते, आजी माजी पदाधिकारी आणि शिवसैनिक, युवा सैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज दिनांक चार जुलै रोजी जिल्हा परिषद शाळा तळे जांभूळवाडी येथे शाहीर श्री शंकर सखाराम गायकवाड किंजळे तर्फे नातू यांच्या सौजन्याने स्मार्ट टीव्ही वितरण करण्यात आलं. तसेच सर्व विद्यार्थ्यांना छत्रीचं वाटप देखील करण्यात आलं. संकल्प सामाजिक संस्था मुंबई यांच्या वतीने विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शंकर सखाराम गायकवाड उपस्थित होते. तसेच निवृत्ती गायकवाड, यशस्वी गायकवाड, वैष्णवी गायकवाड, विजयश्री गायकवाड उपस्थित होते. तळे केंद्राचे केंद्रीय प्रमुख सु रा पवार, ग्रामपंचायत सदस्य शत्रुघ्न मोरे, विद्या कदम, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विकेश महादे, उपाध्यक्ष सायली जोशी, मुख्याध्यापक रवींद्र इटकर, उपशिक्षक निलेश कांदेकर, शिक्षणप्रेमी प्रभाकर जाधव, पालक आणि शाळा व्यवस्थापन सदस्य विद्या शिंदे, प्राची जाधव, वेदिका खापरे, लकेश्री भेलेकर, रोशन लोलम, सखाराम खापरे, तुकाराम शिर्के, राजाराम महादेव, उज्ज्वला जाधव, रंजना जाधव, सरस्वती जाधव, गौरी माळी हे पालक देखील उपस्थित होते. या कार्यक्रमात केंद्र प्रमुख पवार, ग्रामपंचायत सदस्य शत्रुघ्न मोरे, प्रमुख पाहुणे शंकर गायकवाड यांनी मार्गदर्शन केलं आणि विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. दिनांक चोवीस फेब्रुवारी ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद रत्नागिरी आणि रत्नागिरी भारत स्काउट्स आणि गाईड्स जिल्हा संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कब बुलबुल राज्यस्तरीय चाचणी शिबिरमध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील विविध शाळांनी सहभाग घेतला होता. यावेळी घेण्यात आलेल्या कब बुलबुल अंतर्गत कब चतुर्थ चरण आणि बुलबुल हिरक पंख राज्य पुरस्कार परीक्षेमध्ये श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान संचलित श्री समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज वेरळ येथील विद्यार्थ्यांनी भरघोस यश संपादन केलं. यामध्ये तक्ष यादव, प्रिन्स गोरे, प्रिन्स मोरे, रणवीर खेडेकर, शिव पाटणे या छत्रपती कबमधील विद्यार्थ्यांनी चतुर्थ चरण राज्य पुरस्कार प्राप्त केला.
समृद्धी आंब्रे, सिमरन सकपाळ, आरवी गौरे, श्रेया गुरव, गार्गी पवार, मंजिरी चांदणे या जिजामाता बुलबुलमधील विद्यार्थिनींनी हिरकपंख राज्य पुरस्कार प्राप्त केला. या सर्व विद्यार्थ्यांना फ्लॉक लीडर राधा चव्हाण आणि कब मास्तर मेघा साळुंके यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे, संस्थेचे चेअरमन उदय शेटवे, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर अली, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. खेड तालुक्यातील सवेणी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी अक्षता अरविंद सागवेकर तर उपसरपंचपदी अपर्णा महाडिक यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीबद्दल ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. गावच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्यासाठी कटिबद्ध राहण्याची ग्वाही नूतन सरपंच सागवेकर यांनी दिली. तत्कालीन सरपंच मीना मंगेश सावरटकर यांच्यावर अविश्वास ठराव दाखल करण्यात आला होता. हा ठराव तहसीलदारांनी मंजूर केल्यानंतर मीना सावंत सावरटकर यांनी या निर्णयाविरोधात जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज सादर केला होता. मात्र त्यांनी हा अर्ज मागे घेतल्यानंतर सरपंच पदासाठी पोटनिवडणूक लागली आणि या पोटनिवडणुकीत अक्षता अरविंद सागवेकर यांची बिनविरोध निवड झाल्याचं घोषित करण्यात आलं. नवनिर्वाचित सरपंच सागवेकर यांचं अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी युवासेना जिल्हा सचिव राकेश सागवेकर, उपसरपंच श्रीमती अपर्णा महाडिक, माजी सरपंच मुक्त्यार कावलेकर, उमेश देवरुखकर, मीना सावरटकर, माजी उपसरपंच राजेंद्र गुजर, ग्रामपंचायत सदस्य सुरेश घाडगे, युवराज गुजर, विजय निकम, प्रदीप घाणेकर आदी उपस्थित होते. आषाढी एकादशीला अवघे काही दिवस शिल्लक असताना शिवसेनेचे मुख्य नेते व उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी पंढरपूरला जाऊन वारकऱ्यांसाठी केलेल्या सोयी सुविधांचा प्रामुख्याने रस्ते, पाणी, दिवाबत्ती, स्वच्छता याला प्राधान्य देऊन संपूर्ण शहरातील स्वच्छतेचा आढावा घेतला. यासोबतच मंदिर परिसर, दर्शनबारी, चंद्रभागेतील वाळवंट, पासष्ट एकर परिसर येथे करण्यात आलेल्या सोयी सुविधांची प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. शहरात जागोजागी बसवण्यात आलेली फिरती शौचालये स्वच्छ आहेत की नाही, तिथे पाण्याची व्यवस्था आहे अथवा नाही याची देखील माहिती घेतली. तसेच वारकऱ्यांना पिण्यासाठी शुद्ध पाण्याचा पुरवठा होतोय की नाही याची माहिती घेतली. चंद्रभागेच्या तीरावर महिला आणि पुरुषांना कपडे बदलण्यासाठी स्वतंत्र सोय केली की नाही हे देखील बघितलं. तसेच आषाढी वारीनिमित्त राज्याच्या आरोग्य विभागानं विविध ठिकाणी वैद्यकीय शिबिरे, मोफत आरोग्य तपासणी, डोळे तपासणी आणि इतर वैद्यकीय सुविधा विनामूल्य उपलब्ध करून दिल्या आहेत.
या शिबिरांना शिंदे साहेबांनी भेट देऊन तिथे पुरवण्यात आलेल्या सोयी सुविधांची माहिती घेतली. चंद्रभागेच्या तीरावर गेला असता मुक्ताई नगर येथून पंढरपुरात दाखल झालेली संत मुक्ताबाईची पालखी त्यांना दिसली तेव्हा शिंदे साहेबांनी आई मुक्ताईचं दर्शन घेऊन या दिंडीत सहभागी झालेल्या वारकऱ्यांशी संवाद साधला. पंढरपुरात पुरवण्यात आलेल्या सोयी सुविधा पुरेशा आहेत की नाही, केलेल्या सोयींबद्दल ते समाधानी आहेत की नाही हे वारकऱ्यांशी संवाद साधून जाणून घेतलं.